किती संशयी असतो स्त्री स्वभाव, कसा असतो स्त्री स्वभाव. एक पुरुष एकदा नवीन लग्न झालेलं होतं, ड्युटीला गेला. 5 वाजता ड्युटी संपली, संध्याकाळी घरी आला, बेल वाजवली. बेल वाजवली आणि पत्नी दरवाजाजवळ आली, तिने दरवाजा उघडला. जसा दरवाजा उघडला त्या पुरुषाच्या शर्टावर लांबच लांब केस तिला दिसला. जसा लांबच लांब केस बघितला त्या स्त्रीने विचारलं, माझी तर बॉयकट आहे, एवढा मोठा केस आला कुठून? फार डोकं लावलं त्या स्त्रीने. बिचाऱ्याने कसं बसं समजावलं. दुसऱ्या दिवशी पती पुन्हा ड्युटीवर गेला. सायंकाळी ऑफिस सुटलं आणि पती जेव्हा दरवाजाजवळ आला, बेल वाजवली दरवाजाची, पत्नी नित्यनियमाप्रमाणे दरवाजा उघडायला आली. पत्नीने दरवाजा उघडला, कर्मधर्म संयोगाने दुसऱ्या दिवशी त्याच्या शर्टावर पांढरा केस होता, लांबच लांब. तर बिचाऱ्याच्या शर्टावर कुठून तरी उडून आला असेल. त्या स्त्रीने पुन्हा डोकं लावलं. त्या दिवशी सुखाने जेवण करू दिलेलं नाही. सांगा, तुमच्या शर्टावर हा केस आला कुठून? ज्या ठिकाणी तुम्ही ऑफिसला जातात त्या ठिकाणी काही महिला आहेत का? कसं बसं समजावलं त्या पुरुषाने. तोही दिवस कसा बसा व्यतीत झाला. तिसऱ्या दिवशी पुन्हा पती ड्युटीवर गेला. सायंकाळी आला आणि जशी त्याने बेल वाजवली, बेल वाजवण्याच्या आधी शर्ट चेक करून घेतलं. त्याने सर्व शर्ट चेक करून घेतलं, पॅन्ट वगैरे झटकून घेतली, आज अंगावर केस आहे की नाही स्वतः चेक करून घेतलं. मग नंतर बेलचं बटन दाबलं. जसं बेलचं बटन दाबलं, पत्नी नित्य नियमाप्रमाणे आली, दरवाजा उघडला आणि दरवाजा उघडल्यानंतर बघते आज अंगावर कोणताही केस नाही. पत्नीने तरीही डोकं लावलं, आज जी स्त्री असेल तिच्या डोक्याला केस नसतील. त्याही दिवशी डोकं लावलं. कारण काय आहे? संशयी स्वभाव. भगवान भोलेनाथ म्हणताय, देवी सुनहु सती तव नारी सुबाहु, असं संशय उर धर्यण काव. माझ्यावर विश्वास ठेवा.
स्त्री स्वभाव कसा असतो म्हणतात, जर एखादी स्त्री घरामध्ये कणिक मळत असेल चपात्या करण्यासाठी आणि अंगणामधून एखाद्या नवरदेवाची वरात जरी निघत असेल आणि ती वरात जर निघाली, त्या वरातीच्या त्या नवरदेवाचं त्या वरातीचं कोणतंही घेणं देणं जरी नसेल तरी भरलेल्या हातांनी ती स्त्री अंगणामध्ये येणार आणि सगळं निरीक्षण करणार, नवरदेव कसा आहे, वराती कसे आहेत, त्यांच्या साड्या कसा आहे, मेकअप कशी आहे, हेअरस्टाईल कशी आहे, सगळं काही बघणार. त्याच्यानंतर सगळा बायोडाटा काढणार, कोणत्या गल्लीतला, कोणत्या ठिकाणचा, कुठून आलेला नवरदेव आहे. घेणं नाही देणं नाही. प्रवास करत असताना जर एसटी मध्ये दोन महिला एकामेकाच्या जवळ बसल्या आणि त्यांचा कोणताही परिचय नसला, 3 तासाचा प्रवास जरी असला तरी 3 तासामध्ये जन्माला आल्यापासून जितकं वय आहे तिथपर्यंतचा सगळा कथाभाग सांगितला जातो. सासूने कसा त्रास दिला, मी कसं कष्ट केलं, माझ्या घराला कसं सांभाळलं, मला काय काय त्रास झाला वगैरे वगैरे वगैरे. त्याच्यानंतर आयुष्यामध्ये ती स्त्री कधी भेटेल न भेटेल काही घेणं देणं नाही, पण नामस्मरण सोडून हे बाकीचे उद्योग. इथल्या स्त्रियांची मी गोष्ट सांगत म्हणून त्या ठिकाणी जसं सत्राजिताच्या पत्नीला माहीत पडलं, बातमी समजल्याबरोबर तिने पोटामध्ये गोष्ट त्या ठिकाणी ठेवलेली नाही. तिने दुसऱ्या स्त्रियांजवळ जेव्हा त्याची वाच्यता केली त्यावेळेस बोलता बोलता बातमी सगळ्या गावामध्ये पसरली. एखाद्याच्या घरामध्ये भांडण झालेलं असेल आणि एखाद्या शेजारच्या स्त्रीला जर माहीत पडलं तर ती स्त्री लगेच त्या ठिकाणी गावामध्ये माईक लावून किंवा पेपरामध्ये छापून कोणालाही सांगण्याची गरज पडत नाही. दुसऱ्या दिवसाच्या संध्याकाळपर्यंत सगळ्या गावामध्ये बातमी. ती स्त्री घरामध्ये जरी असली, तिला जर दुसरी भेटायला आली, लगेच त्या ठिकाणी विषय निघतो, तुला माहित आहे का त्यांच्या घरामध्ये फार मोठ्याने आवाज जो येत होता ना, मला माहित आहे त्याचं कारण, तू आहे म्हणून सांगते, दुसऱ्याला सांगू. ती स्त्री म्हणते मी कुठेही जात नाही, फक्त तुझ्याच घरी येते. पण काय झालं होतं? मग सगळं ऐकून येणार. ती दुसऱ्यांच्या घरी जात नाही, परंतु रस्त्यामध्ये तिला तिसरी भेटते, तिथे चर्चा निघते. त्या तिसरीला गिरणीवर चौथी भेटते दळण दळण्यासाठी गेल्यावर, चौथीला नदीवर गेल्यानंतर किंवा पाणी भरायला गेल्यानंतर पाचवी भेटते. असं करता करता बातमी सगळ्या गावात. आणि प्रत्येकीने एकच गुरुमंत्र सांगितलेला असतो, फक्त तुला सांगते, दुसरीला सांगू.
सत्राजिताच्या पत्नीला जशी बातमी समजली, सत्राजिताच्या पत्नीने जेव्हा इतर स्त्रियांना सांगितलं, बोलता बोलता बातमी भगवान परमात्म्याच्या पत्नींपासून भगवंताच्या कानावर पोहोचली. आणि जेव्हा द्वारिकाधीशांना समजलं की माझ्यावर चोरीचा आरोप त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, हा कलंक दूर केला पाहिजे. हा कलंक दूर करण्यासाठी भगवान द्वारिकाधीश त्या ठिकाणी काही सैनिक सोबत घेऊन प्रसेन ज्या दिशेने द्वारिकेच्या बाहेर गेलेले होते त्या दिशेने शोध घेण्याचा प्रयत्न केला. आणि जेव्हा शोध घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस प्रसेनच्या काही वस्तू एका जागेवर पडलेल्या दिसल्या आणि लक्षात आलं की या ठिकाणी प्रसेन मारला गेलेला आहे, रक्ताचे काही थेंब पडलेले होते, परंतु स्यमंतक मणी तिथेही नाही. परंतु त्या स्थानावरून अस्वलाच्या पावलाचे ठसे एका गुहेच्या दिशेने जाताना दिसतात. द्वारिकाधीश त्या पावलाच्या ठस्यांचा मागोवा घेत घेत त्या गुहेमध्ये प्रवेश करू लागले. सोबत असलेल्या सैनिकांना गुहेच्या द्वारावर त्या ठिकाणी उभं केलेलं आणि सांगितलं की 8-10 दिवस तुम्ही या गुहेच्या द्वारावर माझी वाट बघा, जर मी आलो नाही तर तुम्ही मी नाही म्हणून घरी निघून जा. आणि जेव्हा भगवान द्वारिकाधीशांनी त्या गुहेमध्ये प्रवेश केला, इकडे बातमी द्वारिका नगरीमध्ये समजली की भगवान द्वारिकाधीश एका गुहेमध्ये, भयानक अशा गुहेमध्ये प्रवेश करून गेलेले आहेत, ज्या गुहेमध्ये अनेक अस्वलांचा निवास आहे. आणि अशा स्थितीमध्ये 8-10 दिवस व्यतीत झाले, परंतु तरीही द्वारिकानाथ बाहेर आलेले नाहीत. अशा स्थितीमध्ये भगवान परमात्म्याचे माता पिता जे आहेत देवकी वसुदेव चिंता करू लागले. आधीच आपले 6 बालक कंसाने मारून टाकलेले आहेत, 7वं बालक कसं बसं वाचलेलं आहे आणि 8वं बालक त्या ठिकाणी न जाणो कोणत्या संकटामध्ये आपला द्वारिकानाथ द्वारिकाधीश गेलेले आहेत. म्हणून माता पिता चिंता करू लागले. आधीच 5-6 बालकांचं निधन त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेले बाल्यावस्थेमध्ये असताना. छोटे छोटे लहान बालक कंसाने डोळ्याच्या समोर मारलेले त्यांनी बघितलेले आहेत. आणि आज मोठा झालेला मुलगा परंतु तो संकटामध्ये गेलेला आहे, निश्चितच त्याच्यावर काहीतरी भयानक संकट आलेलं असेल, म्हणून माता पिता चिंता करू लागले. आणि जेव्हा अशी चिंता त्यांच्या अंतःकरणामध्ये निर्माण झाली त्यावेळेस त्या ठिकाणी द्वारिका नगरीमध्ये नारदजींचं आगमन झालं. नारदजी महाराज भगवान परमात्म्याचं भजन करत करत द्वारिका नगरीमध्ये आले. नारदजी महाराज जेव्हा द्वारिका नगरीमध्ये आले, नारदजी महाराजांच्या चरणावर साष्टांग दंडवत घातलं, हात जोडून नमस्कार केला आणि नारदजी महाराजांना वसुदेव आणि देवकी यांनी हात जोडून विनंती केली, महात्मन, आम्ही फार चिंताग्रस्त आहोत. नारदजी महाराजांनी विचारलं, तुम्हाला कोणती चिंता आहे? साक्षात भगवान परमात्मा ज्यांचे पुत्र आहेत, नारदजी महाराज मनात विचार करू लागले, त्यांच्या माता पित्यांना कोणती चिंता असेल? पण नारदजी महाराज विचारतायत वसुदेवजींना, नारदो मया कृष्णा वसुदेवं महामते प्रपच यदु श्रेष्ठ किं चिन्तयसि तद्वद. नारदजी महाराज म्हणताय, वसुदेवजी तुम्हाला कोणती चिंता आहे मला सांगा, तुम्हाला कोणती चिंता आहे? त्यावेळेस नारदजी महाराज यांना वसुदेवजींनी सांगितलं, हे महात्मन, माझा मुलगा स्यमंतक मण्याच्या शोधासाठी वनामध्ये गेलेला आहे, भयंकर जंगलामध्ये गेलेला आहे, एका गुहेमध्ये प्रवेश केलेला आहे. बरेच दिवस झाले, परंतु त्या गुहेतून अजूनही पुन्हा सकुशल घरी आलेला नाही. न जाणो त्याच्यावर कोणतं संकट आलेलं असेल, याची चिंता आम्हा दोघांना पती पत्नींना आहे. सुरक्षित माझं बालक घरी येण्यासाठी मी काय केलं पाहिजे? कारण माझ्या मुलाचा आदेश आहे की मला शोधण्यासाठी कुणीही यायचं नाही, गुहेच्या द्वारामधून कुणीही आत यायचं नाही, मी काय करू? त्यावेळेस नारदजी महाराज म्हणतायत, पुत्र प्राप्ते यदु श्रेष्ठ देवी आराध्यांबिका तस्या आराधनेनैव सद्य श्रेयोयवाप्स्यसि. नारदजी महाराज म्हणतायत, जर तुमच्या मुलावर संकट असेल आणि हे संकट जर तुम्हाला निवारण करायचं असेल, तुमचा मुलगा सकुशल घरी यावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर देवी आराध्यांबिका, तुम्ही देवी अंबिकेची आराधना करा, निश्चितच तुमचा मुलगा सकुशल घरी येईल. त्यावेळेस वसुदेवजी हात जोडून नारदजी महाराजांना विचारतायत, नारदजी महाराज, देवी भगवतीची आराधना आम्ही कशी करू? देवी भगवतीची भक्ती, देवी भगवतीच्या कोणत्या मंत्राचा आम्ही जप करू? कशा पद्धतीने आम्ही देवी भगवतीला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करू? वसुदेवजी म्हणतायत, भगवान काही सा देवी क्यों प्रभावा महेश्वरी कथमाराधना तस्या देवर्षे कृपया वद. हे नारदजी महाराज, कृपा करून तुम्ही मला सांगा की देवी भगवतीचा काय प्रभाव आहे. कथम आराधनम तस्या, तिची आराधना कोणत्या पद्धतीने, कोणत्या मार्गाने, कोणत्या प्रकाराने करायची आहे की जेणेकरून त्या भगवतीची कृपा होईल. जेव्हा नारदजी महाराज यांना वसुदेवजी विचारू लागले त्यावेळेस वसुदेवजींनाच बोलता बोलता देवी भगवतीच्या जीवनामध्ये घडलेला एक चमत्कार आठवला. देवी भगवतीने आपल्या जीवनामध्ये कशा पद्धतीने चमत्कार केला आणि आपल्या बालकाला कसं सुरक्षित ठेवलं याची एक घडलेली घटना वसुदेवजींनाच आठवली आणि वसुदेवजी सांगू लागले, नारदजी महाराज, मला माहीत आहे देवी भगवतीचा प्रभाव कसा आहे, मी त्याचं स्वतः साक्षीदार आहे की देवी भगवतीने कशा पद्धतीने दिव्य चमत्कार केलेला आहे. म्हणून वसुदेवजीच आता नारदजींना सांगू लागले आपल्या जीवनामध्ये घडलेली घटना, देवी भगवतीचा चमत्कार. जेव्हा कंसाने देवकी आणि वसुदेव, म्हणजे वसुदेवजी नारदजींना म्हणतायत की कंसाने आम्हा दोघा पती पत्नींना जेव्हा कारागृहामध्ये टाकलेलं होतं, आमचा विवाह झाला आणि जेव्हा लग्नाची वरात निघाली आणि जेव्हा आकाशवाणी झाली, त्या आकाशवाणीने जेव्हा सांगितलं की देवकीचा अष्टम पुत्र कंस तुझा काल असेल, हे जेव्हा कंसाला समजलं त्यावेळेस कंसाने आम्हा दोघं पती पत्नींना कारागृहामध्ये टाकलं.
अशा स्थितीमध्ये देवकीने एक एक बालकाला जन्म दिला, 6 बालकांना जन्म दिला, 6ही बालकांना कंसाने आमच्या डोळ्याच्या समोर समाप्त केलं. अशा स्थितीमध्ये आता आपल्या जीवनातलं हे संकट कोण दूर करेल? म्हणून वसुदेवजी म्हणतायत की मला माझ्या गुरूंची आठवण आली, मला माझ्या गुरूंचं स्मरण झालं आणि अशा स्थितीमध्ये मी मनातल्या मनात माझे गुरुदेव गर्गाचार्यांचं स्मरण केलं. अशा वेळेस गुरुदेवजींना माझ्या अंतकरणातला भाव समजला आणि गुरुदेवजी कारागृहामध्ये असलेल्या आम्हा दोघा दाम्पत्यांना भेटण्यासाठी मथुरा नगरीमध्ये आले. गुरुदेव सहारा.